नमस्कार सुप्रभात सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस इंडिया स्टॉप न्यूजमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप खुँँ मनापासून स्वागत आहे गोदावरी नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे राज्यात सरन्यायाधीश गवई यांच्या हस्ते ई लायब्ररीचे उद्घाटन झालेले आहे यू पी आयसाठी आता पैसे मोजावे लागणार रा आहे राज्यातील जलसाठ्यात आता वाढ झालेली आहे कंबोडिया आणि थायलंडच्या सीमावर्ती भागात भारतीयांनी प्रवास टाळावा केंद्र सरकारचे आदेश देण्यात आलेले आहे मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर भीषण अपघात झालेला आहे अशाच प्रकारच्या टॉप म्हणजे ठळक बातम्या ठळक घडामोडी बघण्यासाठी आपले चॅनल आठवणीने सबस्क्राईब करून ठेवा हा बेल आयकन प्रेस करा ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा म्हणजे प्रत्येक अपडेट तुम्हाला सर्वात आधी तुमच्या मोबाईलमध्ये दिसेल थँक्यू